5 वर्षाच्या मुलास अपहरण करून 5 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी आरोपीची निर्दोष मुक्तता. सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्रीमती I. S. Shaikh Nazir यांनी 5 वर्षाच्या अज्ञात मुलास तुला ऊस खायला देतो असं आमिष दाखवून पळवून नेऊन मुलाच्या वडिला चोरीच्या मोबाईलवरून फोन करून तुझा मुलगा सुखरूप पाहिजे असल्यास 5 लाख रुपये घेऊन स्मशानभूमीत ये असं म्हणून खंडणी मागितल्याप्रकरणी मजरेवाडी येथील तरुणाची निर्दोष मुक्तता केली. या थोडक्यात हकीकत अशी की मजरेवाडी येथील आरोपी सागर गायकवाड, 30 वर्ष, याने शेजाऱ्याचा मुलगा यश दीपक कोळी, 5 वर्ष, यास तुला ऊस खायला देतो असं आमिष दाखवून पळवून नेलं व औराद येथील एका वृद्ध महिलेकडे ठेवलं. त्यानंतर आरोपीने सौ पुट्टम्मा एच नागप्पा, राहणार चिकमंगळूर, कर्नाटक, या महिलेचा मोबाईल रेल्वेतून चोरून सदर चोरीच्या मोबाईलवरून अज्ञात मुलाच्या वडिलास फोन करून मुलगा सुखरूप पाहिजे असल्यास 5 लाख रुपये घेऊन मजरेवाडी येथील स्मशानभूमीत बोलावलं. सदर अज्ञात मुलाचा तपास संपूर्ण कुटुंबीय घेत होते. सदरचा फोन आल्यानंतर अज्ञात मुलाचे पालक दीपक कोळी यांनी ताबडतोब विजापूर नाका पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमाविरुद्ध फिर्याद दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत मोबाईल लोकेशनवरून अज्ञात मुलाचा शोध घेतला व आरोपी सागर गायकवाड यास अटक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार कोलाळ यांनी सदर गुन्ह्याचा तपास करून सोलापूर येथील सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सदर प्रकरणात एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. आरोपीचे वकील ॲडव्होकेट शांतवीर महेंद्रकर यांनी युक्तिवाद व तपासातील त्रुटी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली. विशेष म्हणजे सदर प्रकरणात आरोपीने पंच व पोलिसांसमोर सदर गुन्ह्यात वापरलेली गाडी व मोबाईल काढून दिला होता. यात अभियोग पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार व ॲडव्होकेट रामपुरे यांनी काम पाहिलं, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शांतवीर महेंद्रकर, ॲडव्होकेट अभिषेक गुंड, ॲडव्होकेट वैशाली महेंद्रकर, ॲडव्होकेट मनोहर गोविंदे व ॲडव्होकेट ओंकार बिराजदार यांनी काम पाहिलं. पद्मशाली समाजाचं कुलदैवत चिरंजीव भगवान श्री मार्कंडेय महर्षी तसेच सर्वांचे आवडते गणपती बाप्पांच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम शहरवासियांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो ही बाप्पा आणि मार्कंडेय चरणी प्रार्थना. मार्कंडेय व गणेश जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक राहुल सुभाष गंधुरे, समन्वयक, दक्षिण विधानसभा सोलापूर, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, अध्यक्ष शिवगणेश ग्रुप सोलापूर आणि राहुल गंधुरे मित्र परिवार.